वेळापूरच्या रामजी कश्यपची पहिल्या वर्ल्ड कपसाठी भारतीय खो खो संघात निवड करण्यात आली आहे.
वेळापूर तालुका माळशिरस येथील रामजी हरिश्चंद्र कश्यप यांचे 13 ते 19 जानेवारी दरम्यान दिल्ली इथं होणाऱ्या पहिल्या वर्ल्ड कपसाठी भारतीय खो खो संघात मुख्य ऑलराऊंडर प्लेअर म्हणून निवड झाली आहे. रामजी कश्यप यानं अकलूज येथील अकलाई विद्यामंदिर इथं प्राथमिक शिक्षण घेतलं. वेळापूर इथल्या इंग्लिश स्कूलमध्ये माध्यमिक आणि उच्च माध्यमिकचं शिक्षण त्यानं पूर्ण केलं. इथंच त्याला खो खोचे धडे मिळाले. दरम्यान मार्गदर्शक NS Jadhav, Shivaji Jadhav, Satish Kadam, Somnath Bansode, Javed Attar व श्रीनाथ खटके यांची मोलाची साथ मिळाली. 2014मध्ये त्यानं 14 वर्षाखालील गटामध्ये 2 वेळा गोल्ड मेडल मिळवलं. त्यानंतर 2017मध्ये जिल्हास्तरीय, विभागस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरावर अनेकदा उत्कृष्ट कामगिरी केली. 2021मध्ये संघाला गोल्ड मेडल मिळवून दिलं. 2022मध्ये सिनियर नॅशनल खेळामध्ये द्वितीय स्थान पटकावलं. 2022 आणि 2023मध्ये अल्टिमेट खो खो लीगमध्ये चेन्नई क्विक गन्स संघाकडून त्याची निवड झाली. सलग त्याला 2 वर्ष बेस्ट प्लेअरचा किताबही मिळाला आहे. 2017मध्ये विभागीय स्पर्धेमध्ये 7 मिनिट 30 सेकंद बचाव करण्याचा त्याच्या नावावर विक्रम झाला आहे. त्याच्या या प्रवासाची दखल घेत 13 जानेवारी ते 19 जानेवारी दरम्यान होणाऱ्या पहिल्या वर्ल्ड कपसाठी भारतीय संघामध्ये मुख्य ऑलराऊंडर प्लेअर म्हणून त्याची नियुक्ती करण्यात आली आहे. या यशामध्ये डॉक्टर चंद्रजीत जाधव, शरद होनखडे, इंडियन रेल्वेचे प्रशिक्षक सुधीर मस्के, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, वडील हरिश्चंद्र, आई कमला, भाऊ रामनारायण, अजय व बहीण अंजली यांची मोलाची साथ मिळाली. खासदार धैर्यशील मोहिते पाटील व आमदार उत्तमराव जानकर यांच्यासह अनेकांनी त्याचं अभिनंदन केलं आहे.